नमस्कार सर, आपण कुठून आलात?
नमस्कार सर. मी पांढराकोडा, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ इथे आलो होतो.
हां, आपलं नाव?
बाबाराव सुखदेव लोखंडे, रिटायर टीचर.
आपलं नाव?
चिंदू सोमाजी आत्राम.
हां, पूर्ण ॲड्रेस सांगा आपला.
हा, पांढरकवडा.
हां.
मी एम एस सी बीला होतो.
हां.
रिटायर झालो.
तर तुम्हाला कसं माहीत माझ्या सुयांश सतरा तुरीविषयी?
हां, ते
तुमचं ते बियाणं आहे की ना, तुमच्या मी आम्ही व्हिडिओ पाहिले.
हां.
मला सुद्धा माझ्या तुरीमध्ये इंटरेस्ट आहे. मला माझीसुद्धा तूर लावण आहे, पण इंटरेस्ट असल्यामुळे तुमचे व्हिडिओ पाहिले, पण आमच्यापेक्षा तुमचे तूर जरा चांगली वाटली व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुमचे पाहायला आलो आम्ही.
हां. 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 हां, तर तुम्हाला मी आणखी शेती दाखवतो. हे तुम्हाला एक शंभर म्हणजे कोरडू म्हणजे मद्रास शेत आहे. याला एक पण दिला आहे मी नदीवरून.
हां.
तर आणखी तुम्हाला दाखवतो. तर तुम्हाला ह्या तुरीविषयी कसं कसं वाटते? जे व्हिडिओमध्ये आहे तसं वाटलं का कसं वाटते?
तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवलं, व्हिडिओमध्ये स्पष्ट नाही दिसलं, पण आता प्रत्यक्ष आम्ही भेट दिली.
हां.
भेट देण्यामुळे एकदम म्हणजे बढिया वाटते आम्हाला.
व्हिडिओपेक्षा रिअलमध्ये आहे की नाही?
व्हिडिओपेक्षा बढिया वाटते.
माझंही तेच म्हणणं आहे शेतकरी बंधूंना का तुम्ही एकदा तूर फक्त पाहिले या.
नाही, मी तर असं म्हणतो, आता आम्ही पांडवकडे इतक्या दूर आलो आणि ऑटोनं आलो, खूप रस्ता खराब होला, पण इथे आल्यानंतर मात्र आम्हाला आनंद वाटला.
हां. हां. हां, तर आणखी काय म- सांगू शकता तुम्ही आपल्या तुरीविषयी?
आणखी एवढं सांगू शकतो की ह्या तुरी शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे.
हं.
या या तुरीचे वैशिष्ट्य म्हणजे घोडेराव भाऊंनी सांगितल्याप्रमाणे छाटणी करायची गरज नाही.
हां.
पुन्हा विशेषतः मररोग एकही या शेतामध्ये मररोग दिसत नाही, म्हणजे हा एवढा आपला खर्च वाचते, म्हणजे खर्च कमी आणि ब्रँचेससुद्धा आहे, म्हणजे छाटणी न करता ब्रँचेस आहे बिलकुल.
हां. आणि ब्रँचेस हां.
आणि मी मात्र माझ्या शेतामध्ये छाटणी करतो तरी एवढ्या ब्रँचेस नाही आहे.
बरोबर आहे.
आणि इथं येऊन मला खूप आनंद वाटला.
हे सर म्हणजे कसं, हे सत कोरडूच म्हणायला हरकत नाही, बोलतातही म्हणता येत नाही, कारण याला एक पाणी दिलं सगळं शेत झाल्यावर नदीला पाणी असलं दिलं जाते, नाही तर हे तूर अशीच येते कोरडू ह्या शेतामध्ये अशी येते.
हां. नाही, हिला जर हिला कमी कमी दोन जर पाणी दिले तर आणखी चांगली येईल असं मला वाटतं.
हां, बरोबर आहे. पण माझ्याजवळ पाणी नसल्यामुळं तुम्हाला पर्याय नाही आहे.
हां, तो नाही लागलं.
पुन्हा दाणे पकले असते.
तरी तुम्हाला असं काय वाटते याचं ॲव्हरेज तूर पाहून? सर पारी अशीच आहे
हे ॲव्हरेज असं वाटते कमीत कमी म्हणजे बारा ते पंधरा येईल असं वाटते मला.
आहे ना?
पण झाडाची क्वालिटी पाहून आणि शेंगाची क्वालिटी आणि शेंगासुद्धा भरदार लागू नये याच्यामुळे बारा ते पंधरा नक्की होईल असं मला वाटतं.
हां. हां. प्रत्येक द- शेंगेमध्ये चार दाणे आहे.
चार दाणे, क्वचित पाच दाणे आहे.
आहे हा कोच पण चार दाणे अठ्ठ्याण्णव पर्सेंट आहे.
सरा चार दाणे.
तर अशा प्रकारचं हे माझं सुयांश सतराचं तुरीचं वाण तुम्ही प्रत्यक्ष पाहायला आले.
नाही नाही, बिलकुल बढिया बढिया.
विशेष म्हणजे इतक्या दुरून आले. तुमचं वयाच्या मनात तुम्ही खूप दूरचा प्रवास केला.
नाही, माझा वय आता पंच्याहत्तरच्या वर आहे, रिटायर टीचर आहे मी, परंतु शेतीमध्ये इंटरेस्ट असल्यामुळे मी तितक्या दूर आलो मी इथे.
हां हां, बरोबर. हां, आले. तर हेच तुम्ही आणखी शेतकऱ्यांसाठी काय सांगू शकता?
शेतकरी सांगू शकतो की बा हे बियाणं तुम्ही अवश्य लावा आणि उत्पादन जास्त घ्या, खर्च कमी, उत्पादन जास्त घ्या.
हां.
सर या ह्या तुरीला मी खत दिलं नाही, फक्त एकदा पंचवीस किलो खत दिलं दिवाळीच्या वेळेस, कारण सुरुवातीला यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे त्या टोकन तूर लावली, त्या टोकन मला खत द्यायचं होतं, मग ते ओलं असताना ते चालत नाही, तर मग मी दिवाळीच्या वेळेस जेव्हा पाणी कमी पडत तेव्हा खत दिलं आणि त्याच्यानंतर पाणी दिलं एक, बस एवढंच याचा खर्च आहे.
हं. दिवाळीचं. हो, चालेल, बरोबर आहे. हं.
आणि दोन फवारणी केली. पहिली फवारणी माझी पंधरा वीस टक्के वीस टक्के फ्लोरिंग असताना करतो मी, दहा पंधरा टक्क्यांनी, दुसरी पंधरा वीस दिवसा फरकाने करतो.
हां,
आता दोन फवारणी मानाने आपली तूर कशी आहे?
एकदम बढिया आहे.
धन्यवाद सर, तुम्ही माझ्या शेताला भेट दिल्याबद्दल तुमचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. धन्यवाद. आणखी तुम्हाला शेत दाखवतो बाकीचे.
ठीक ठीक आहे, जाऊ तिकडे.
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे. नाही, तुरगी चांगली आहे, तुरीबद्दल काही वाद नाही.
मनपूर्वक अभिनंदन करतो सर. तर आणखी तुम्ही जे यूट्यूबमध्ये पाहिलं त्याच्यापेक्षा तुम्हाला कसं वाटते रिअल पाहिल्यानंतर?
नाही, यूट्यूबवर म्हणजे फक्त चित्र पाहिले जाते, पण प्रत्यक्ष मी तुमच्या शेताला भेट दिली तर त्या व्हिडिओपेक्षाही शेतपटीने मला चांगला वाटते.
हां, रिअल, हां बरोबर आहे.
आणि तुम्ही तुम्ही ज्या ज्याप्रमाणे म्हणजे व्हिडिओमध्ये सांगता.
जे मी दावे दिले आहे, जे मी सांगितलं आहे का माझी तूर बा दहा अकरा फूट वाढते, ब्रँचेस एवढ्या करते, दाटते, असं मी सांगितलं आहे.
हो हो,
चार जण शेंग आहे, दहा फुट लागवड आहे, अर्धा फुटामध्ये हे झाडाचं अंतर आहे, हे जे मी सांगितलेलं आहे तर ते कसं आहे तुम्ही पाहिल्या पाहत असेल तुम्ही काय सांगू शकता?
बिलकुल बिलकुल. हो, तुम्ही जे म्हटलं ते अगदी शंभर टक्के खरं आहे.
हां
तुम्ही म्हटलं त्या त्यामुळे शंभर टक्के प्रत्येक झाडाची उंची दहा ते अकरा फूट, काही काही बारा फूट वाढलेली आहे.
हां आहे, हां
आणि ह्या झाडं असे झाले की दोन तासातून ते ओळीतून जाता येत नाही, अशा प्रकारे वाढले.
जाता येत नाही. हां, त्याच्यासाठी मी माझं म्हणणं आहे की दहा फूट सव्वा कमी पडते माझ्या तुरीला.
नाही, दहा दहा फूट कमी पडेल, कमीत कमी तुम्ही बारा ते चौदा फूट ठेवायला पाहिजे असं माझ्या
बारा बारा फूट पाहिजे.
हां, तुमच्या शे बरोबर आहे, ठीक आहे.
याचा प्रॉब्लेम आहे.
आता मी नंतर प्रयोग करतो सर, पण ते पंधरा दहा बारा फूट म्हणजे याच्यासाठी दहा फूट टाकतो की याच्यामध्ये ट्रॅक्टरनं सोयाबीन घेतो मी, त्याच्यामुळे दहा फुटांनी आमचा ट्रॅक्टर चालते, सात तास सोयाबीनची निघते.
हा, नाही ते करा तुम्ही नंतर. हां, त्याच्यामुळे ते करावं लागतं सर. हो
तर बारा फूट केलं तर ते जागा सुटते, मग इकडे माझी जागा वेस्टच जाते, तिथं तणकड वळते, अशा प्रकार
हो हो, जागा वेस्टेज जाऊ नये म्हणून थोडं उत्पन्न वाढते पुन्हा इकडे त्या दृष्टीनं.
हां हे उत्पन्न वाढते, कारण आंतरपीक सोयाबीन घेतो ना आम्ही.
हो,
तर अशा प्रकारचा हा माझा यशस्वी प्रयोग मी यूट्यूबच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि शेतकऱ्यांसाठी हे वरदान आहे हे मी पुनश्च आपल्याला सांगतो. तर अशा प्रकारे तुम्ही भेट दिल्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो सर. तुम्ही आलात, धन्यवाद.
मी तुमचा सु मी सुद्धा तुमचं अभिनंदन करतो की आम्हाला अशा प्रकारची शेती पाहायला भेटली आणि तुमच्यापासून आम्हाला काहीतरी शिकायला भेटेल आणि आम्ही सुद्धा काहीतरी तुमच्या मागं आम्ही तुमच्या मागं फुलना फुलाची पाळी कमवू.
हां,
तुम मी असं म्हणेन की आप तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, या उक्तीप्रमाणे म्हणजे शेतकऱ्याचं कल्याण होईल असं मला वाटते.
धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद सर. कारण शेतकरी खूप मागासलेला, म्हणजे आता शेतकरी परवडत नाही आणि अशा वाढत्या महागाईमुळे असे उत्पन्न घेतल्याशिवाय शेती परवडत नाही. आजकाल फसवेगिरी खूप वाढली आहे. कुठलीच कंपनी सर, माझा ओपन चॅलेंज आहे, कुठल्याही कंपनीला जर अशी तूर दाखवून द्या तुम्ही, मी ओपन चॅलेंज स्वीकारतो त्यांचं.
नाही नाही, मी तर अशी तूर नाही पाहिली.
हां
आणि विद्यापीठ तूर म्हणतात तर त्याच्यामध्ये गोड बंगाल आहे, ते आम्हाला सर्व माहीत आहे आणि ते सर्व म्हणजे कंपनीच्याच मतलबासाठी आहे ते.
हां प्रचार करतात. तर माझं सर, मी एक शेतकरी असून जर असे प्रयोग करताय आणि शेतकऱ्याचा हिताचा प्रयोग आहे माझा, या तुमचं काय मत आहे?
तुमचा जो प्रयोग उत्साहवर्धक आहे आणि शेतकऱ्या आम्ही शेतकऱ्याकडून तुमच्यापासून आम्ही शिकायला पाहिजे असं मला वाटते.
हां हां धन्यवाद सर. तर तुम्ही पर माझी पूर्ण शेती पाहिली तर कशा प्रकारची वाटली तुम्हाला?
अरे तुमची शेती करणे एकदम उत्तम वाटते आणि तुमच्या प्रकारे आम्ही तरी करावं अशी आम्हाला इच्छा उत्पन्न झाली आता.
कमी खर्चात जास्त उत्पन्न घेणारा माझा एक टेक्निक आहे. एक पाणी दोन फवारणीमध्ये मी शेती केलेली आहे
एक पाणी दोन फवारणी फार कमी खर्च झाला ना.
सर. आज महाराष्ट्रामध्ये मला फोन येतात का तुरीची मररोग वाढली, आपल्या तुरीमध्ये मररोग आहे का?
तुमच्या शेतामध्ये मी पाहिलं आणि दोन्ही शेत पाहिलं, पहिले शेत पाहिलं, हे पाहिलं, याच्यामध्ये एकही झाड मेलेलं नाही आहे, मररोग नाही आहे.
हां,
आणि आमच्या शेतामध्ये मररोग आहे.
मग विद्यापीठाच्या तूर मरते याच्यात काय, हर कंपनीची तूर मरतात.
विद्यापीठाच्या तुरीमध्ये सुद्धा मररोग आहे, पण तुम्ही जे संशोधन केलेलं आहे शून्य सतरा वाण याच्यामध्ये मररोग अजिबात नाही आहे.
हां, स्वतःचा सेल्फ सेल्फ रिसर्च वाण आहे माझं. म्हणजे मग हे हे शेतकऱ्यांना वरदान आहे ना माझं वाण.
अरे बिलकुल त्याचा काही म्हणजे प्रश्नच नाही आहे, वरदान आहे.
हां, अशा प्रकारचे माझे यशस्वी प्रयोग सर मी यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि तुमचं जे हे शेअर आहे मी मी शेअर करतो आणि इतर शेतकऱ्यांमध्ये त्याची माहिती मिळेल आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न दाम दुपटीने वाढेल ह्या माहिती माझा हेतू आहे आणि एक उद्देश आहे.
नाही, एकदम चांगलं आहे. आणि तुमचं हे कार्य, तुमचे प्रयोग, कुशलता, तुमच्यामध्ये आले स्किल हे उत्साहवर्धक आहे. आणि त्याच्याकडून तुमच्याकडून आम्हाला काहीतरी शिकायला मिळेल आणि तुमच्या मा तुमच्या मागे आम्ही यावं असं आम्हाला वाटते.
धन्यवाद सर.
वा
धन्यवाद सर. तुम्ही तुमचं वय म्हणजे अस्सी वर्षाचं वय असताना पंच्याहत्तर अस्सी वर्षाचं वय, हां हां,
नाही, मा पंचे माझं पंच्याहत्तर वर्षाच्या वर वय आहे आणि मला शेतीत आवड असल्यामुळे मी इतक्या दूर तुमचं शेत पाहायला आलो मी. आणि शेत पाहून मला आनंद वाटला, आलेला थकवा तो नाहीसा झाला माझा पाहून.
धन्यवाद सर. नाही सर झाला.
<laughs> वा
धन्यवाद सर. हे हेच व्हरायटी आहे, हेच द्यायचे आपल्याला सगळ्या लोकांना, हे हेच द्यायचे.
एकच व्हरायटी
ते नाही त्याच्यावर अजून हे करायचे प्रयोग, ते अजून सक्सेस नाही होणार.
आणि ते ते दुसरं.
ते झोपते सर, त्याचं नुकसान म्हणजे कसं जोपर्यंत ते मी एकरी पिकवतो तेव्हा तो देता नाही लोकांना, ते झोपते.
नाही नाही, बरोबर.
ते जर अर्ध्या पाण्याला माझं पूर्ण नुकसान झालं असतं. मागच्या वर्षी इथं होती ते पाच दहा गुंठ्यांनी पुरं झोपलं तर माझ्या इथं दहा गुंठ्यांनी मला साडेतीन कट्टे झाली.
हां,
पण समजा पाणी जर नसतं आलं तर माझा एकरी वीस क्विंटल तूर घ्यायची आहे ते तेव्हा लोकांना देईन ते.
बरोबर. पाण्यामध्ये ते झोपलं खाली, खालच्या शेंगा हे झाल्या
हां, नुकसान होते खूप, झाकते ते. हे दूर स्टँड अशीच राहते.
जमिनीला लेटणं म्हणजे खालचे ते फुलं शेंगा जाते
हां, मग ते नुकसान होते ना आपलं.
जवळपास आहे.
दहा अकरा बारा फूट आहे. तुम्ही आता किती उंच आहे तुमच्या वर तर गेले ते
हो हो
हे दहा ते अकरा फुटाची जमीन आहे, दहा ते अकरा फुटाची जमीन आहे.
किती? हां, आहे की नाही? मग मी तेच सांगितलं ना, शेतकऱ्या आपली तूर अकरा बारा फूट वाढते जमिनीच्यानुसार. जिथं जमीन चांगली असली तिथं दहाही वाढते, आठही वाढते, पण ब्रँचेस तेवढ्याच करण.
हो. आणि ते.